आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. सीबीएसई निकालात संजय घोडावत स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मारली बाजी. संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलचा सन 2023-24चा इयत्ता 10वीचा कालच निकाल जाहीर झाला. गुणानुक्रमे प्रथम तीन क्रमांक पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक गायत्री झांटे 98.17, द्वितीय क्रमांक रोहन पाटील 97.83, तृतीय क्रमांक तन्मय मुरचिटे 97.50. 90%पेक्षा अधिक गुण 106 विद्यार्थ्यांना प्राप्त झाले. त्याचसोबत अनेक विद्यार्थ्यांना विविध विषयात 100पैकी 100 गुण प्राप्त झाले. पैकीच्या पैकी गुण प्राप्त विद्यार्थी संख्या व विषय पुढीलप्रमाणे: मराठी 8 विद्यार्थी, हिंदी 1 विद्यार्थी, संस्कृत 47 विद्यार्थी, गणित 8 विद्यार्थी, सामाजिक शास्त्र 1 विद्यार्थी, IT 1 विद्यार्थी. या सर्व विद्यार्थ्यांचे संचालिका प्राचार्य सस्मिता मोहंती, प्राचार्य डॉक्टर HM नवीन व उपप्राचार्य अस्कर अली यांनी अभिनंदन व कौतुक केले. अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांनी सर्व यशस्वी विद्यार्थी व मार्गदर्शक करणारे शिक्षक यांचे अभिनंदन केले. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.